नमस्कार, मी प्रियांका. B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. भूसंपादन आणि पुनर्वसन प्रश्नीच्या बैठकीला निवेदन देऊनही प्रांताधिकारी आले नसल्यानं गडमुडशिंगीपैकी लक्ष्मीवाडीतील एका ग्रामस्थाकडून ग्रामपंचायतीमध्येच आत्मदहनाचा प्रयत्न. खासबाग मैदानाच्या दुरुस्तीचं थांबलेलं काम आणि शहरातील उद्यानांची दुरवस्था तसंच बंद जलतरण तलावाच्या प्रश्नावर कृती समितीकडून महापालिका प्रशासन धारेवर. मागील वर्षी वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या 29,510 वाहनांवर उजळाईवाडी महामार्ग पोलिसांची कारवाई. 3,72,43,000 रुपयांचा दंड वसूल. निसर्ग सौंदर्यानं नटलेला आणि अनेक आकर्षक स्थळं असलेला गगनबावडा तालुका पर्यटनाच्या दृष्टीनं आजही मागासच. लोकप्रतिनिधींबरोबरच प्रशासनाची उदासीनता. आणि अनंत अडचणी आणि संकटांवर मात करून Kolhapur च्या मयूर मानेनं सरळ सेवा भरतीमध्ये मिळवलंय उज्ज्वल यश. एकाच वेळी 4 परीक्षा उत्तीर्ण. B News विशेष.